सर्वांनी आम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं ही विनंती करण्याकरता आज या ठिकाणी आलो. मित्रांनो, ही निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. काल परवा आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने एक पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केला. तो आपल्याला मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती सुद्धा तो कार्यक्रम आपल्याला वाचायला मिळेल, तो आपण बघितला असेल. तर त्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना जी आहे त्याला आता हे सरकार दीड हजार रुपये देते. आपलं सरकार आलं तर आपण ही रक्कम दीड हजाराच्या ऐवजी आपण तीन हजार रुपये हे महिलांना. दुसरं, पंचवीस लाखाचं एका कुटुंबाला मेडिक्लेमचं पॅकेज हे पण द्यायचा आपण निर्णय घेतलेला आहे. कर्जमाफीच्या बाबतीतला निर्णय आपण घेणार आहोत, वीज बिल माफीच्या बाबतीतला निर्णय आपण घेणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आपलं सरकार आल्यानंतर ह्या गोष्टी आपण जनतेकरता करणार आहोत. हे पवार साहेब, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंनी जॉईंट प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केले. त्यामुळं याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या लोकांना जर करायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणावं लागेल. आता माझ्या विरोधामध्ये जे दोन उमेदवार आहेत, बारकाईने जर बघितलं तर दोघांनी शरद पवारांना फसवलेलं आहे, दोघांनी शरद पवारशी गद्दारी केली आहे. एवढं सगळं पवार साहेबांनी दोघांना देऊन सुद्धा या दोघांनी पवार साहेबांना सोडलं, पवार साहेबांचं ऐकलं नाही आणि आपल्या विरोधामध्ये उभा राहिलं. आता काय लोक मला असं म्हणतात की यांचं साठवणूक आहे, म्हणजे राष्ट्रवादीची अ टीम आहे आणि दुसरा अपक्ष उभा राहिलेला हा बी टीम आहे. म्हणजे तू उभा राहा म्हणजे नामदारांची मतं कमी होतील आणि मग त्याचा फायदा मला होईल, असं एक षडयंत्र त्यांच्यामध्ये ठरलेलं आहे. आणि मग यांचा पराभव तर होणारच आहे. पराभव झाल्यावर मग मग आपण निवडणूक झाल्यानंतर काही लोक मला असे म्हणतात की हे भाजपमध्ये जाणार, असं माझ्या कानावर आलं, ते खरं काय खोटं माहित नाही. त्यामुळे या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आज बघा, मी पण माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय दिलं नाही या लोकांना सांगा. पद दिली, मान सन्मान दिला, अधिकार दिले, तालुक्यामध्ये यांच्या ओळखी करून दिल्या. मोठ्या भाऊंच्या काळापासून मोठ्या भाऊंनी यांना सभापती केलं.
आणि आज ही माणसं आपल्याला सोडून गेली. का सोडून गेली? ते तुमच्या भल्याकरता नाही, तालुक्याच्या भल्याकरता नाही, तर हे सोडून गेली की ह्यांच्या व्यक्तिगत भल्याकरता सोडून. आणि आज आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. आज आमच्यावर आरोप केले जातात आणि त्यांना कुणीकडून तरी एकदा हर्षवर्धन पाटलाचं नेतृत्व ह्या तालुक्यामध्ये जर संपलं तर मग हा तालुका आम्हाला कसाही आणि कशाच्याही जोरावर आम्ही ह्या तालुक्यामध्ये ऐकून घालू शकतो अशी ह्या लोकांची धारणा आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता नाही तर परत कधीच नाही बरं का. आता जर आपण गाळ बसलो, आता जर आपण कमी पडलो या तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये काळ आपल्याला माफ करणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि इंदापूरचा आमदार सुद्धा हा पवार साहेबांच्या विचाराचा निवडून येणार आहे. आता बघा, ही माणसं ऐन वेळी तोंडावर आपल्याला सोडून गेली. खरं सांगा बरं, काय कारण आहे बरं आपल्याला सोडून जायचं कारण काय? काय मिळालं तिकडं? काय सध्या
महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार, हर्षवर्धन पाटील.
तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. होय. आता असं जर राजकारण तालुक्यात चालणार असेल आणि संपत्तीच्या आणि धनाच्या जोरावर तुम्ही जर या तालुक्याला वेठीस धरणार असाल तर या तालुक्यातल्या सामान्य जनतेनं जायचं होणार, गोरगरीब लोकांनी जायचं होणार आहे. ही अशा प्रकारची धनदांगडी माणसं राजकारणामध्ये आली आणि पैशाच्या आणि संपत्तीच्या जोरावर सामान्य माणसं जर खरेदी करायला लागली तर या तालुक्यातली लोकशाही ही धनशक्तीच्या बाजूने जाईल हा विचार मला वाटतं सरकारने करण्याची आवश्यकता आहे. मला सांगा, दहा वर्षांनी काय केलं होतं? आता जे विद्यमान जे आहेत, आम्ही five star M I D C आणली तुमच्या गावामध्ये. माझ्या काळात चौदा पर्यंत जेवढे उद्योग आले त्यानंतर एक तरी आला का? मी आणलेले बंद किती पडले? कुणी बंद पाडले? इथनं शिफ्ट होऊन दुसरीकडे का गेले उद्योग? किंवा इथले स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांना काय फायदा झाला? इथं जे कामं मिळतात तू कोण माणसं आहेत, कुणाची माणसं आहेत, कुणाचं पाहुणं आहे? खरंय सांगतो, मी सांगत नाही, खरंय.
पण ज्यांनी तुम्ही बसलेल्या लोकांनी एमआयडीसीला जमिनी दिल्या, तुम्ही प्रकल्पग्रस्त बाधित झाला, तुमच्यामुळे उद्योगधंदा उभा राहिला. आणि मला वाटतं माझ्या काळामध्ये जवळजवळ सहा ते सात हजार लोकांचा रोजगार आपण केला होता. दुर्दैवानं राज्याच्या विधानसभेमध्ये आपण पोचू शकलो नाही. आणि मग ही माणसं आली आणि काय केलं, लेबर कॉन्ट्रॅक्ट त्यांना, खडीचं काम त्यांना, वाळूचं काम त्यांना, वॉल कंपाऊंडचं काम, बांधकामाचं काम सुद्धा, आणि त्या कंपनीचा भंगार जरी निघाला तो सुद्धा खरं की नाही? पण ह्या लोकांचं काय योगदान आहे एमआयडीसी मध्ये? इथंच आपली मिटिंग झाली होती, प्रभाकर देशमुख कलेक्टर होते त्यावेळेस, आणि मला वाटतं पन्नास का साठ हजार रुपये मोबदला इकडे दिला आपण, पंचेचाळीस आणि आज चाळीस होतो. हे का घडलं नाही चौदा ते चोवीस पर्यंत? विचारायला पाहिजे ना आपण त्यांना. आता म्हणतात आम्ही सहा हजार कोटीची कामं केली. केली का सहा हजार कोटी? दुर्बिणीने बघावं लागतं कुठं काम दिसतंय का आपल्याला. मग एवढे कामं केली तर मग साड्या वाटपाची काय गरज होती? साड्या कधी कुणी वाटल्या का आतापर्यंत? आणि कोण गेलं त्यांना साड्या वाटप करा म्हणून सांगायला? त्यामुळे मित्रांनो, या इंदापूर तालुक्यामध्ये मी एवढंच सांगणार आहे, आपल्याला वेळ कमी आहे कारण माझा अजून वीस गावांचा दौरा आहे. इंदापूरला वंचित बहुजन आघाडी, मागासवर्गीय अशा बऱ्याच लोकांचा आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश होणार आहे आणि बरीच माणसं आता माझ्या मागे आले की आमचा प्रवेश द्या. एक जण माझ्याकडे आला, मला म्हणला, भाऊ तुम्हाला काही टेन्शन बिन्शन आहे का, ही माणसं सोडून गेली? नाही म्हणलं, मला नाही टेन्शन. अहो मला जाऊ द्या, मला ही गेल्यामुळं तुमची मतं आता वाढणार आहेत म्हणजे स्वतः. खरं का? लोकांना सगळं माहिती आहे. मांजराला वाटतं मी डोळे झाकून दूध पितो म्हणजे कुणाला कळत नाही. अरे पण तू डोळे झाकून दूध जरी पित असला तरी लाखो डोळे बघत असणार आणि ती दृष्टी इंदापूर तालुक्यातल्या सामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. तुम्ही कशा करता गेला, का गेला आणि तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे. पण एक सांगतो आपल्याला, जी मुठभर माणसं मला सोडून गेलेत ना त्यांना पुन्हा आपल्या पक्षामध्ये थारा दिला जाणार नाही. म्हणायचं भाऊ बघा, हार घालायला सगळ्यात होती, तसं नाही होणार, अजिबात होणार नाही. कारण ऐन निवडणुकीला तुम्ही आम्हाला दगा द्यायचा आणि पावणे पाच वर्ष मात्र तुम्ही आमचा फायदा घ्यायचा. असलं राजकारण आता हर्षवर्धन पाटील करणार नाही हे मला त्यांना या ठिकाणी. काय काळजी करू नका. तुमचं जेवढं नुकसान दहा वर्षामध्ये झालंय, तुमचं जेवढं त्रास तुम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये झालेला आहे, आता दहा बारा दिवस दहा दिवस फक्त राहिले, दहा सुद्धा नाही, आठ आठ दिवस राहिले. आठ दिवस मेहनत करा, आठ दिवस प्रयत्नाची पराकाष्ठा करा, आठ दिवस जीवाचं रान करा, एक एक मत आपल्याला आणा. एवढं काम तुम्ही करणार का? तेवढं काम तुम्ही करा, मतदान व्यवस्थित करा, टीव्हीचा निकाल आपल्या बाजूने लागू द्या. पुन्हा तुमच्या सगळ्या विकासाची जबाबदारी हर्षवर्धन पाटील घ्यायला तयार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल आपल्याला, रात्र वायऱ्याची आहे, जागरा. एका बाजूला दोन धनदागडी उमेदवार आहेत, मी आपला गरीब साधा माणूस आहे, तसलं माझ्याकडे नाही होत नाही, खरंच नाही. आता रोज आकडा माझ्या कानावर होतोय, कोण म्हणतं एवढा खर्च करणार, कोण म्हणतो तेवढा खर्च करणार, कोण म्हणतो मी विमान घेणार आहे, कोण म्हणतो मी हेलिकॉप्टर बुक केलेलं आहे. अवघड आहे बाबा. म्हणजे सगळे असे हवेतली माणसं आहेत, हवेतली. राहू दे त्यांना हवेत, त्यांना कुठे माहिती भाऊचा इंदापूर तालुका किती स्वाभिमान आहे. ज्या तालुक्यातला मतदार आता आपण सगळ्या तालुक्यात फिरतोय मित्रांनो, हेही निवडणूक आहे ना, एकाच वाक्यात सांगायचं म्हणजे गद्दारांना धडा शिकवणारी ही निवडणूक आहे, लबाडांना धडा शिकवणारी निवडणूक आहे, धनशक्तीचा पराभव करणारी जनशक्तीची ही निवडणूक आहे, अन्याय करणाऱ्या माणसाला खऱ्या अर्थानं आता घरी बसवण्याची निवडणूक आहे. आणि मला असं वाटतं या पद्धतीने आपण बदल करता यायला पाहिजे आणि तो बदल करण्याकरता म्हणून आपल्या सर्वांची आम्हाला साथ अपेक्षित आहे आणि ते आपण सर्वांनी आम्हाला मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. मी अनेक वेळ आपला घेत नाही. अठरा तारखेला आदरणीय पवार साहेबांची सांगता सभा इंदापूरला आहे, अठरा तारखेला एक वाजता आहे. हे आताच निमंत्रण आहे माझं. त्यावेळची सभा आपल्याला वेगळी करायची, कशी करायची माहिती आहे? जेवढा आपल्याला मानणारा मतदार आहे ना तेवढा सभेला येईल. करतात का? येतात का सभेला? जेवढा मानणारा मतदार आहे तेवढा सभेला या आणि त्या सांगता सभेतून त्या गद्दारांचा कायमचा सांगता आपण करून टाकू.
आणि विजयाचा मार्ग हा आपला या ठिकाणी घडेल. आता हे आपलं बॅलेट वोटिंग मशीन आहे, इलेक्ट्रॉनिक वोट, अशा दोन मशीन येतील बघा. त्यातलं एक आणले, आता डेमो आहे आणि चार नंबरला आपलं नाव आहे. आणि आता निवडणूक आयोगाने फोटो पण दिलेला आहे पहिल्यांदा, आणि त्याच्या पुढे तुतारी वाजवणारा माणूस आहे. माझं म्हणणं असं आहे की इथं बटन दाबले की आवाज येणार, तुमचं मतदान झालं, चार नंबर आपलं नाव असल्यामुळं तेवीस तारखेला विजयाचा चौकार आपल्याला मारायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण काम करू. आपण काय दोन नंबरवाले माणसं नाही, म्हणून मला सर्वांना आता एवढंच सांगायचंय की या भागातल्या लोकांनी, चांदगाव असेल, बावडे असेल, लोणी असेल, बळपुडे असेल, इकडं न्हावी, रुई, पळसदेव, काळेवाडी, बांडेवाडी, दोन काळेवाडी, माळे वस्ती, शिंदे वस्ती, या सगळ्या परिसरामधल्या मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी स्वतः उमेदवार असं समजून जास्तीत जास्त प्रयत्न करून आपल्याला विजय कसा मिळवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण कराल एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि रामकृष्ण हरी, आवाज कमी होतो जरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.